टीव्हीवर बोला ते असं जाणार बरं.
परमपूजनीय जनार्दन स्वामींच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त आपण त्यांची गादी पुढे सुरू ठेवणारे परमपूजनीय शांतिगिरीजी महाराज. आणि आत्ता मी ऐकत होतो, पत्रामध्ये लिहिलेलं आहे की आपली एकच मागणी आहे, चीनमध्ये कैलास मानव सरोवर आहे. कारण आपण जे अखंड हिंदुस्थान म्हणतो ते खरं आहे, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून बाबाजीनं खऱ्या अर्थानं आत्तापर्यंत हिंदुस्थानात काही जगात कोणत्याच हिंदूंनी मागणी केली नाही, ती मागणी बाबाजींना केलेली आहे. आणि इतक्या दिवस जाणंही अवघड होतं कैलास मानव सरोवरला. आता जाऊ शकतो, नवीन सुविधा सुद्धा येते, पण बाबाजींचं जे स्वप्न आहे की ते हिंदुस्थानात आलं पाहिजे, मला असं वाटतं ते सुद्धा लवकर झालं पाहिजे आणि व्हावं.
आम्ही जास्त मरू पण ताब्यातच घेऊ असं म्हणा ना.
नाही, मरायची गरज नाही त्याच्यासाठी, लढायची गरज आहे. मरायचं कशाला आपण? समोरच्याला मारायचं, आपण कशाला मारायचं? आता बरोबर आहे का?
टीव्हीवर जसे बोला त्यांना.
हा, त्यामुळे बाबाजी म्हणे मारायचं, म्हणलं बिलकुल मारायचं नाही, समोरच्याला मारायचं, आपण लढायचं आणि ताब्यात घ्यायचं ते. आणि आता जी भारताची जी शक्ती निर्माण होते ती जर शक्ती बघितली तर हा दिवस फार दूर नाही. पण आपण सगळे अतिशय भाग्यशाली आहोत की ज्यांची आपण मनोभावे सेवा करतो, प्रार्थना करतो, ज्यांच्या अध्यात्माच्या मार्गदर्शनाखाली आपण जगतो, त्या बाबाजींच्या डोक्यातून ही संकल्पना आली. बाकीचे डोके काय झाले होते इतके दिवस हे आपल्याला कळाले नाही की मानस सरोवर आपलं असून आपल्याला नाही ते. आणि हा आज 36वा आपण पुण्यस्मरण दिन करत असताना आत्ता महाराजांनी सांगितलं की पहिल्या दिवशी विरोधी मुख्यमंत्री आले, शेवटच्या दिवशी विरोधी पक्षनेते आले. मला असं वाटतं इथं सगळे सारखे, तिकडे बाहेर आहे सगळे. मुख्यमंत्री असेल तिकडे आणि विरोधी पक्षनेता असेल इथं. आम्ही बाबाचे सेवेकरी आहोत, त्यांचे भाविक आहोत. जनार्दन स्वामी महाराजांचे, शांतिगिरी महाराजांचे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे ही भावना आपल्या मनात असली पाहिजे. त्या भावनेतूनच आपण या सगळ्या कार्यक्रमाला, उपक्रमात येत असतो. जास्त बोलणार नाही मी, परंतु निश्चित हिंदू म्हणून आपण या बाबाजींच्या उपक्रमाच्या माध्यमातून या पुण्यस्मरणानिमित्त आपण सगळे एकत्र येत असतो. मग ही शक्ती बाकीच्या राजकीय लोकांकडून होऊ शकत नाही, भले किती कोणी काही हिंदू म्हणू, पण बाबाजींच्या माध्यमातून ही शक्ती एकत्र होते. आणि ही शक्ती जो संकल्प करते कारण आपण इथं एवढे लोक, आता इथं 757 ना, 751 आपले इथं कुंड आहे. मग तर इथं बसल्यानंतर जो संकल्प मनातून येतो ना, तो आपोआप तयार होत असतो, तो काही जात नसतो वाया. जे जे बसलेले त्यांना विचारून घ्या तुम्ही, बरोबर बरोबर आहे का नाही? आणि म्हणून मला असं वाटतं हा संकल्प आपण सगळ्यांनी हिंदुत्वाचा सुद्धा, हिंदू एकतेचा या निमित्तानं केलेला आहे. वाटतं या पुण्यस्मरणानिमित्त आपण हेच प्रार्थना करू की आपला हा बळीराजा सुखी राहू दे, त्याच्यावर जे जे संकट आलं ते दूर करण्याची त्याला शक्ती मिळू दे, हीच आपण बाबाजींच्या चरणी प्रार्थना करू. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय बाबाजी.
धन्यवाद आदरणीय दादांचा एकदा जोरदार टाळी वाजवून अभिनंदन आपण या ठिकाणी करू. आदरणीय दादांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद.